नागपूर येथून बारा सप्टेंबर ते एकवीस ऑक्टोबर पायी दिंडी नाणीज धाम. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्त नागपूर येथील श्री क्षेत्र मोहगाव हिंगणा, जिल्हा नागपूर येथे वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदाय पूर्व विदर्भ उपपीठाहून पायी दिंडीचे प्रस्थान बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक नागपूरपासून श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरीपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालू जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणसाठावा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्यपीठ नाणीजधाम येथे हा उत्सव या दिवशी अनेक वर्षे साजरा केला जातो. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. पूर्व विदर्भाबरोबरच तेलंगणा उपपीठ, उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठ, मराठवाडा परभणी उपपीठ, मुंबई उपपीठ, वसई पश्चिम महाराष्ट्र, पुणे व गोवा या सात उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघणार आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असं नाव देण्यात आलं आहे. या दिंडीतून सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जात आहे. यावर केवळ संदेशच न देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी आयोजकाकडून घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरांचे पथक या दिंडीत सामील आहे. सोबत टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहे. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन दोन स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. त्याचबरोबर या दिंडीच्या माध्यमातून दर दिवशी वृक्षारोपण देखील केले जात आहे. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने, एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्यांच्या सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहे. त्यांची वेशभूषा सुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहे. एका तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली.
अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग तिसरे वर्ष आहे आणि तेही नवीन दोन दिंडीसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थानाचा एक चांगला उपक्रमच नाही तर त्यांचे सातत्य आणि चिकाटीही दिसून येते. या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे असं आढळून आलं, कारण वेळेच्या वेळी सकस आहार पुरवला जात आहे. संस्थानाची एक ॲम्ब्युलन्स चालताना आढळून आली, ज्यात एक वैद्यकीय पथक ही सेवा देताना दिसून आले. अशी ही एक आगळीवेगळी पायी दिंडी, ज्यात फक्त मध्यमवयीनच नाही तर युवा युवती, महिला पुरुष असे सर्व वयोगटाचे आणि सर्व समाजातले वर्गातले भाविक दिसून आले. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत, जसे महामार्गावरील ॲम्ब्युलन्स सेवा, मरणोत्तर देहदान, मरणोत्तर अवयवदान, गरीब मुलांसाठी मोफत सी बी एस ई बोर्डाचे शिक्षण, सर्व जातीपंथाच्या मुलामुलीसाठी मोफत वेद पाठशाळा, रक्तदान, व्यसनमुक्ती, आपत्कालीन सेवा, दुर्बल घटक पुनर्वसन या आणि अशा अनेक उपक्रमांसाठी रामानंद संप्रदाय नेहमीच ओळखला गेला आहे. त्यांच्या या विविध समाज हितोपयोगी उपक्रमासाठी देखील समाजात विविध स्तरावर चांगले कौतुक होत आहे. यासोबत दुग्ध शर्करा योग म्हणजे हल्लीच घोषित करण्यात आलेली सरकारी योजना एक पेड माँ के नाम या सलग तीन वर्षे सुरू असलेल्या वसुंधरा पायी दिंडीच्या पर्यावरण संरक्षणाच्या प्रयत्नांना जोड देते. विशेष कौतुकाची बाब म्हणजे आता रामानंद संप्रदायाने सरकारच्या या योजनेत सुद्धा हिरिरीने आणि सक्रिय सहभाग घेतला आहे. या दिंडीदरम्यान शेकडोंच्या संख्येने वृक्ष लागवड करण्याचा मानस पूज्यपाद जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून करण्यात आला आहे. Marathi Timesसाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सतीश चंदे.